रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सतीश टाक यांना गेल्या आठवड्यापासून तुम्ही दोन कोटी द्या, अन्यथा मी माझ्याजवळ असलेले अश्लील फोटो व्हायरल करेल आणि तुमच्या सगळ्या बातम्या फ्लॅश करेल, असं पत्रकार म्हणून उल्लेख करून धमकी देण्याचे प्रकार चालले आहेत. त्यामुळे आज पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांना पाचोऱ्यातील सर्व पत्रकार या ठिकाणी निवेदन देत आहेत की यामध्ये फक्त सतीश टाक यांची बदनामी नसून पत्रकारांची देखील बदनामी करण्याचा हा प्रकार आहे, म्हणून हे थांबवलं जावं. कोण पत्रकार असेल त्याला समोर आणावं आणि त्याच्यावर कठोर कारवाई करावी, अशी सगळ्या पत्रकारांची मागणी आहे.
की ही बातमी जेव्हा आज एका वृत्तपत्रात आली, आम्ही पूर्ण तपास केला. असा प्रकार पाचोऱ्यातला कोणताही पत्रकार करू शकत नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे दोन कोटीची मागणी एका वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे करणं ही निषेधार्ह बाब आहे. म्हणून यांचा अधिकृत तपास होण्यासाठी आदरणीय पी I P I साहेबांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ईश्वरप्पा पाटील, प्रांत अधिकारी भूषण साहेब यांना देखील आज आम्ही हे निवेदन देणार आहोत. आणि ही आमची मागणी आदरणीय पी आय साहेब हे कटाक्षपणे लावून धरतील आणि या जो कोणी असेल चोर भामटा त्याला समाजासमोर आणतील, एवढी आम्ही रास्त अपेक्षा करतो.
अ, सदर प्रकाराबाबत तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हा दाखल केला आणि त्याचा तपासही लवकरच पूर्ण होईल. तर आम्ही आहे त्या जवळपास पोहोचलोच आहे. अ, संबंधित जो कोणी आरोपी असावा तर लवकरच तपास होईल आणि जे काय असेल ते समोर येईल.
पण कुठे अं, तपास कुठपर्यंत आला, काही समजलं काही?
आता सर्व टेक्निकल तपास आहे, त्यामुळे तो मी सध्या तरी तपासावर असल्यामुळे काही सांगू शकत नाही. पूर्ण होईल तर तसं मी आपल्याला पूर्ण माहिती देण्यात येईल.
चालेल, ठीक.